बसल सोयरे, त्यांचा बी विश्वास बसल. अगं तो आपली परीक्षा घेतोय ग. पर तुला सांगतो, एक ना एक दिवस या लोकांनी कळून चुकल की तो pandurang या चोख्याचा आहे आणि हो चोखोबा त्या पांडुरंगाचा आहे. विश्वास बसल त्यांचा सोयरे. vitthal vitthal vitthal.
विष्णवे नमः, विष्णवे नमः, विष्णवे नमः. हे काय, देवाच्या डोळ्यामध्ये अश्रू आणि गालावर वळ ते कसले?
देवा देवा, आमचं काही चुकलं का?
अहो.
थांबा गुरुजी, चूक लक्षात आली आमच्या. हो, परवा आम्ही त्रागा करून चोखोबांच्या थोबाडीत मारले आणि तसे वळ मात्र पांडुरंगाच्या गालावरती उमटले. काय करू पांडुरंगा, चूक झाली आमची.